नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे भास्कर जाधव हे शिवसेना उबाठेचे एक नेते आहेत, जे पूर्वी ओरिजिनल शिवसैनिक होते. ओरिजिनल शिवसैनिकातून त्याच्यानंतर ते शिवसेना सोडून शरद पवारांनी त्यांना राष्ट्रवादीमध्ये घेतलं, राष्ट्रवादीमध्ये त्यांना मोठं केलं, त्यांना मंत्रिपद दिलं. माझ्या माझ्या माहितीप्रमाणे ते प्रदेशाध्यक्षसुद्धा होते. प्रदेशाध्यक्ष असताना मी त्यांना भेटलेलो पण होतो, एकदा एकदाच भेटलेलो आहे मी तर. आणि त्यांना मिनिस्ट्री वगैरे पण दिली होती. पण दोन हजार एकोणीसमध्ये भास्कर जाधव हे परत शिवसेनेमध्ये आले आणि ती उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आले, म्हणजे बाळासाहेबांच्या शिवसेनेमध्ये नाही आले. याच भास्कर जाधवांना जेव्हा शिवसेना सोडली त्यावेळेस किती मोठा अपमान केला वगैरे हे सगळं दुनियेला माहिती आहे, म्हणजे त्याच्यावर मी काही वेगळं वि विशेष काही बोलणार नाही आज. पण आज भास्कर जाधव दोन हजार एकोणीसमध्ये शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आले. निवडून येऊन त्यांना अत्यंत हलकी वागणूक या उबाठा सेनेने दिली, कारण ती उबाठा सेनेची म्हणजे उद्धव ठाकरेंची ती मानसिकताच आहे. काय ते कधीच कोणाचं चांगलं करू शकले नाहीत. त्यांच्या वडिलांनी खूप लोकांना मोठं केलं, यांनी कोणालाच मोठं केलं नाही. हे स्वतः मोठं व्हायच्या प्रयत्नामध्ये यांनी शिवसेना घालवली. काय स्वतः मोठे झालेच नाहीत. काय म्हणजे असा मुख्यमंत्री मी बघितला नाही की मला अर्थतज्ञ अर्थ अर्थ अर्थसंकल्पामधलं काही कळत नाही, त्यामुळे जे काय अजितदादा करतील ते. मग अजितदादा अर्थसंकल्पामध्ये अजितदादांनी बरोबर त्यांचा काँग्रेसी हिसका, राष्ट्रीय काँग्रेसी हिसका, शरद पवारांचा हिसका दाखवला. म्हणजे मुख्यमंत्री हे आणि यांच्या पक्षाला फक्त सोळा टक्के निधी आणि सो चौसष्ट टक्के निधी हा यांच्या काय म्हणतात त्याला राष्ट्रवादी काँग्रेसला. असो, तो वेगळा आहे त्या आणि त्याचं त्यांना कधीच काही वाटलं नाही. काय म्हणजे त्यांचं कसं होतं की मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरेंना काहीही करायचं म्हटलं तर सिल्वर ओकवरनं काकांची परवानगी घेतल्याशिवाय ते करता येऊ शकत नव्हतं. काय म्हणजे रोज आधी सिल्वर ओकवर हजेरी लावायची, मग मुख्यमंत्री पदाचं काय करायचं. आणि हे शरद पवारांनी त्यांच्या पुस्तकामध्ये लिहिलेलं पण आहे. आता हा वेगळा विषय आहे, याच्यावर आपल्याला जायचं नाही. पण भास्करराव भास्कर जाधव, या भास्कर जाधवांनी मग शिवसेना जॉईन केली. त्यांना वाटलं त्यांना मंत्रिपद मिळेल. उद्धव ठाकरेंनी त्यांना मंत्रिपद दिलं नाही. एकनाथ शिंदे फुटले. एकनाथ शिंदे फुटून त्यांनी म्हणजे फुटले नाहीत, एकनाथ शिंदेनी शिवसेना काबीज केली. उद्धव ठाकरेंना शिवसे शिवसेनेतनं शिवसेना त्यांच्याकडे राखता आली नाही कायदेशीररित्या एकनाथ शिंदेकडे. भास्कर जाधवांना त्याच्यामध्ये पण जायचं होतं. पण भास्कर जाधवांचं नी जे काही केलेली टीका आहे, टीका सगळेच जण एकमेकांवर करतात, तो प्रश्न नाही. पण भास्कर जाधव ज्या पद्धतीत टीका करतात एखाद्या व्यक्तीवर, त्याच्यामुळे त्यांना बा भाजपने सांगितलं की हा माणूस आम्हाला नको, म्हणून ते एकनाथ शिंदेबरोबर इच्छा असूनसुद्धा जाऊ शकले नाहीत. आजही त्यांना एकनाथ शिंदेच्या दारात जायचं, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत जायचं आहे, ते कितीही नाही म्हणू, पण ही वस्तुस्थिती आहे. आजही ते कितीही एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये जायचं म्हटलं तर त्यांना एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे घेऊ शकत नाहीत किंवा घेणार नाहीत काय. आणि उद्धव ठाकरेंकडे असल्यामुळे उद्धव ठाकरे यांना काडीची किंमत देत नाहीत. मंत्रिपद तर सोडून द्या, साधं विरोधी पक्षनेतासुद्धा ते करणार नाहीत, ते त्यांना काहीच करणार नाहीत. एक नेतेपद दिलेलं आहे, ते लॉलीपॉप तेवढा चघळत बसायचा, पण त्या नेतेपदाच्या सुद्धा गरिमा त्यांना मध्ये त्यांना कोणी विचारत नाहीत. ही भास्कर जाधवांची खंत आहे. आणि तसं म्हटलं तर भास्कर जाधवांना यांनी परत भास्कर जाधव तुमच्या ह्याच्यामध्ये जाऊ शकत नाहीत, शरद पवारांकडे जाऊ शकत नाहीत, कारण शरद पवारांचाही पक्ष फार मोठे दिवे लावलेत अशातला काही भाग नाही आहे. त्यामुळे तिथेही काय फार मोठं भवितव्य आहे अशातला काय भाग काही भाग नाही आहे. त्यामुळे शरद पवारांकडे परत जाणं नाही, कारण शरद पवार त्यांना काही देऊ शकणार नाही. परत त्यांना इकडच्या आमदारकीचा राजीनामा द्यावा लागणार, ते सहजासहजी कोणी देणार नाही. चौथी गोष्ट चौथी गोष्ट अशी आहे की आज त्यांना भाजप घेणार नाही, तुमचं अजितदादा घेणार नाहीत, मग जाणार कुठे? आणि शिवसेनेत ते राहू शकत नाहीत. अशी त्यांची म्हणजे इकडे आड, इकडे विहीर, तिकडे समुद्र, मागे काय म्हणतात त्याला जोरदार खाई, अशी त्यांची परिस्थिती झालेली आहे. त्यामुळे ते कुठेच जाऊ शकत नाही. ह्याचं कारण असं आहे की भास्कर जाधवांनी सत्तेच्या काळामध्ये खूप लोकं दुखवली, प्रचंड लोकं दुखवली. त्यांनी जे बारा आमदारांचं निलंबन केलं, जे हाय सुप्रीम कोर्टामधनं ठोकवून आणलं यांनी, आज हे सुप्रीम कोर्टात काही करू शकत नाहीत. उद्धव ठाकरे सुप्रीम कोर्टात काही करू शकत नाही, शरद पवार सुप्रीम कोर्टात काही करू शकत नाही, कारण ते चुकलेलेच आहेत. त्यामुळे ते त्याच्यामध्ये काही करू शकत नाहीत. ते उबाठा सेना, उबाठा ही उबाठाच्या बोबाटाचा फुफाटा होणारे हे भास्कर जाधवांनाही माहिती आहे. त्यामुळे भास्कर जाधवांना आज कुठेही कोणीही घेणार नाही. काय म्हणजे तसं भास्कर जाधव हे त्यांच्या त्या ह्याच्यामध्ये एक कर्तृत्ववान नेता एवढा निवडून येतो आहे वेगवेगळ्या ह्याच्यावर वगैरे, परत यांची लॉयल्टी कोणाशीच नाही. शरद पवार परत घेताना यांना सरळ घेणार नाही, आणि घेतलं तरी त्यांचा उपयोग काय पहिल्यांदा बघणार. भाजप यांना घेणार नाही, एकनाथ शिंदेंना घ्यायचं असेल तरी भाजप त्यांना घेऊ देणार नाही.
अजित पवारसुद्धा त्यांना घेणार नाहीत, कारण अजित पवारांचं त्यांचं जमणार नाही राजकारणामध्ये. त्यामुळे अजित पवार असा माणूस त्यांना घेणार नाही, कारण तटकरे आहेत तिथे आणि तटकरे स्ट्रॉंग आहेत तिथे. त्यामुळे अजित पवार त्यांना घेणार नाही आणि यांचं आणि अजित पवारांचं पटणार नाही. त्यामुळे भास्कर जाधवांची आज परिस्थिती अशी आहे की ते कुठलचेच नाही आहेत आणि कोणीच त्यांना उभं करत नाही आहेत. हे इकडे त्यांना ह्यांना आतमध्ये पण जाता येत नाही आणि त्यांना त्यांना बाहेर पण काढता येत नाही आहे, कारण यांचे आमदारच इतके कमी झालेले आहेत. आणि परत यांच्याकडे तसं बोलणं, आणि भास्कर जाधव जेवढे म्हण हे आहेत म्हणजे जेवढे संजय राऊत जसे काय म्हणतात त्याला शिवसेनेच्या पतनाला हे आहेत, तेवढंच भास्कर भास्कर जाधव जे याच्यात विधानसभेत बोलतात, ते ज्या पद्धतीत बोलतात, जी बोलायची पद्धत आहे ही अतिशय तिरस्काराची पद्धत आहे. त्यामुळे भास्कर जाधवांना कोणीही कुठेही घेणार नाही, त्यांना इथेच राहावं लागणार. आणखीन जायचं झालं तर त्यांना अत्यंत शरणागत पत्करून जावं लागणार, कुठलेही स्वतःचे हे ठेवून जाता येणार नाही, कारण असे ना राणे त्यांच्या विरुद्ध आहेत. त्यामुळे भाजप त्यांना घेणार नाही. आणि ते ज्या पद्धतीत बोलतात ही भाजपची संस्कृती नाही. आता तुम्ही म्हणाल की इतर लोकं बोलतात ही भाजपची संस्कृती आहे का, तर तीसुद्धा भाजपची संस्कृती नाही. पण आज त्यांना घेतलेलं आहे, त्याची काही हे आहेत, पण काही आज तुम्ही एक बघा, दोन हजार चौदामध्ये जी मिनिस्ट्री होती ती मिनिस्ट्री बघा आणि आजची मिनिस्ट्री बघा. दोन हजार चौदाच्या मिनिस्ट्रीमधले बरेच मिनिस्टर्स रिपीट झालेले नाही आहेत. त्याला कारणं त्यावेळेसच्या त्या मिनिस्टर्सचं त्यांचं वागणं आहे. उदाहरणं एकच देतो मी, संभाजी संभाजी निलंगेकर पाटील, एवढंच उदाहरण, तेवढं तुम्ही लक्षात ठेवा, मग तुम्हाला कळेल की खरं काय आहे ते. आज एवढंच, धन्यवाद.